काल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. आता तुमच्यासारखीच मलासुद्धा निकालाची उत्सुकता आहे. पण या निवडणुकीत मी काही मतदारसंघांमध्ये फिरलो, लोकांशी बोललो, त्यातून मला कोणकोणत्या गोष्टी लक्षात आल्या, कोणकोणत्या मुद्द्यांवर प्रचार झाला, कोणकोणते मुद्दे प्रभावी ठरले, कोणत्या मुद्द्याचा कोणत्या पक्षाला फायदा झाला आणि कोणत्या पक्षाला तोटा झाला, या सर्व मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यानंतर या निवडणुकीत महाविकास आघाडी वरचढ ठरेल की mahayuti वरचढ ठरेल याचा अंदाज तुम्हाला येईल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येईल की महाविकास आघाडीची सत्ता येईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही Logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालं. आता विधानसभा निवडणुकीत काय परिस्थिती असेल याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीसारखंच चित्र असेल की काही वेगळी परिस्थिती असेल? गेल्या 5 वर्षांमध्ये जे पक्ष फुटले, मराठा ओबीसी ध्रुवीकरण झालं, या सगळ्या गोष्टींचा परिणाम विधानसभा निवडणुकीवर काय होईल याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. या सगळ्या प्रश्नांमुळं निवडणुकीवर एक अनिश्चिततेचं धुकं दाटलं होतं. या सर्वाधिक चर्चेत असलेला मुद्दा होता तो म्हणजे अर्थातच मराठा आरक्षण आंदोलनाचा. लोकसभा निवडणुकीत महायुतीला जरांगे फॅक्टरचा खूप मोठा तोटा सहन करावा लागला होता. आता विधानसभेला हा फॅक्टर तितका प्रभावी राहील का असा प्रश्न अनेकांना पडला होता. मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवण्याबद्दल जी धरसोडीची भूमिका घेतली त्याबद्दल मराठा समाजात एक नाराजी आणि संभ्रम होता. या संभ्रमात भाजपकडे काही मतं ट्रान्सफर होतील अशी शक्यता पण होती. पण भाजप नेते बबनराव लोणीकरांचं मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत हे वक्तव्य असेल किंवा कालीचरण महाराजांचं जरांगे पाटलांना राक्षस ठरवणारं वक्तव्य असेल, या वक्तव्यांमुळं मराठा मतं महायुतीकडे ट्रान्सफर झाली नाहीत. यात एक इंटरेस्टिंग गोष्ट माझ्या निदर्शनास आली, ती म्हणजे मराठा समाजाचा भाजपवर रोष असला तरीही तो तितकासा शिंदेंवर दिसत नव्हता. म्हणजे मी जेव्हा लोकांशी बोलत होतो तेव्हा लोक फडणवीसांना अक्षरशः शिव्या घालत होते, पण शिंदेंबद्दल बोलताना त्यांचा टोन काहीसा सॉफ्ट झालेला बघायला मिळत होता. शिंदेंमुळेच मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या, पण फडणवीसांनी आरक्षण द्यायला आडकाठी आणली असं अनेक जणांच्या बोलण्यातून जाणवत होतं. या सगळ्या वातावरणात amit shahनी फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात अशा आशयाचं एक सूचक वक्तव्य केलं. त्यामुळं मराठा समाजातील जे लोक भाजपकडे वळण्याची शक्यता होती ती शक्यतासुद्धा जवळपास संपली. तरी उमेदवारांच्या स्वतःच्या वोट बँकमधला मराठा समाज काही प्रमाणात भाजपसोबत राहिलेला दिसला. तो काही प्रमाणात उघड होता तर काही प्रमाणात छुप्या पद्धतीने मतदान करत होता.
दुसरीकडे ओबीसी समाज अभूतपूर्वपणे एकत्रित झालेला बघायला मिळाला. ओबीसींनी एकत्र येऊन महायुतीच्या पाठीशी आपली ताकद उभी केलेली दिसली. या जातीवर होत असलेल्या राजकारणातून ओबीसी समाज आपल्यासोबत आलेला आहेच, पण हिंदुत्वाचा नरेटिव्ह पुढं केला तर मराठा समाजातला जो हिंदुत्ववादी गट आहे तो आपल्यासोबत येऊ शकतो असं भाजपला वाटलं. त्यामुळे त्यांनी बटेंगे तो कटेंगे हा नरेटिव्ह पुढं रेटण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी योगी आदित्यनाथांच्या काही सभासुद्धा घेतल्या. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस आणि खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा हा नरेटिव्ह रेटण्याचा प्रयत्न केला, पण त्याला तितकंसं यश आलंय असं मला जाणवलं नाही. भाजपनं प्रचारात कॅरट आणि स्टिक या इंग्रजी म्हणीसारखा प्रचार केला. म्हणजे एकीकडं गाजर दाखवायचं आणि दुसरीकडं काठीसुद्धा दाखवायची. म्हणजे एकीकडं लाडक्या बहिणीसारख्या योजनांचं गाजर दाखवायचं आणि दुसरीकडे सकल हिंदू मोर्चा असेल किंवा बटेंगे तो कटेंगेसारखे नरेटिव्ह असेल याच्या माध्यमातून एक भीतीची काठीसुद्धा दाखवलेली दिसते. महायुतीच्या प्रचाराचा संपूर्ण तंबू ज्या बांबूवर उभा होता तो बांबू म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेचा महायुतीला फायदा होईल असं दिसतंय, कारण या योजनेमुळं महिला मतदार mahayuti सरकारवर खुश आहेत असं एकंदरीत चित्र आहे. आणि महाराष्ट्रात 48% महिला मतदार आहेत, त्यामुळं त्यांचं मत निर्णायक आहे. पण लाडकी बहीण योजनेमुळं महिला खुश असल्या तरी तेलाच्या आणि किराण्याच्या वाढत्या भावामुळं अनेक महिला नाराज असलेल्या दिसल्या. सरकार एका हाताने देतं आणि दुसऱ्या हाताने काढून घेतं अशी नाराजी अनेक महिलांनी बोलून दाखवली. या निवडणुकीतला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीन आणि कापसाचे भाव. लोकसभा निवडणुकीत कांद्याचे भाव हा महत्त्वाचा मुद्दा होता. सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं कांद्याचे भाव पडले आणि लोकसभा निवडणुकीत भाजपला त्याचा तोटा सहन करावा लागला. तेच विधानसभेला सोयाबीन आणि कापसाच्या बाबतीत होताना दिसतंय. सध्या सोयाबीनचे भाव 3500 आणि कापसाचे भाव 6,500 ते 7,000च्या दरम्यान आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा नीट निघत नाही आहे. विशेषतः मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांशी बोलताना त्यांच्या बोलण्यातून हा मुद्दा सातत्याने ऐकायला मिळत होता. त्यामुळं सोयाबीन आणि कापूस महायुतीला धक्का देणार असं दिसतंय. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या बाजूने अक्षरशः एक गठ्ठा मतदान करेल अशी शक्यता आहे. मी त्यांच्याशीही बोललो. नितेश राणे असोत किंवा रामगिरी महाराजांसारखे लोक असोत, यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांमुळं मुस्लिम समाज महायुतीवर प्रचंड नाराज असलेला दिसला. त्यामुळे तो संपूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहील हे निश्चित आहे. या व्यतिरिक्त पाचवा मुद्दा म्हणजे बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार. यावेळी विचित्रपणे पक्ष फुटल्यामुळं अनेक उमेदवारांची कोंडी झाली होती. त्यामुळं गेल्या वेळीपेक्षा यावेळी अपक्षांची संख्या जास्त होती. आता हे अपक्ष त्या त्या मतदारसंघात किती मतं खातात यावर सुद्धा अनेक ठिकाणची गणित अवलंबून असणार आहेत. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर mahayuti सत्तेत येईल की महाविकास आघाडी सत्तेत येईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.